इथं ना लक्ष्मी आणि नारायणाची फोटो मी घेतलेली आहे. तुमच्याकडे फोटो, मूर्ती काय अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. आणि मी आता इथे कमळ काढून घेते, अष्टकमळ तांदळाने. हे असं अष्टकमळ म्हणजे मी काढून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यावरच आपण ह्याची स्थापना करणार आहोत कळशाची. मी इथे कळस मांडून घेतलेला आहे आणि कळशामध्ये तांदूळ, एक रुपयाचा सिक्का आणि हळद कुंकू आणि एक फूल टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. कळसावर स्थापन करण्यासाठी मी इथे प्लेटमध्ये तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यात आपली चांदीची मूर्ती आहे माझ्याकडे, ही लक्ष्मीची, महालक्ष्मीची, आणि हे श्रीयंत्र आहे. तर श्रीयंत्र हे महालक्ष्मीचंच हे आहे, स्वरूपात श्रीयंत्राची पूजा केली जाते. आणि इथे आहे सोन्याचा बादाम. तर तुम्ही तुमच्या ह्याच्याने तुम्ही काही पण म्हणजे चांदीचं, सोन्याची वस्तू, एखादा शिक्का रुपयाचा असेल तरी तेही तुम्ही इथे ठेवून पूजा करू शकता. तर आता हे कळसाची खाली आपण आधी पूजा करून घेतलेली आहे. तर आता हे वरती स्थापन करत आहे. तर स्थापन करताना जय वैभव लक्ष्मी माता हे अकरा वेळेस म्हणायचं आहे. तर आपण म्हणूया जय वैभव लक्ष्मी माता, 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 जय वैभव लक्ष्मी माता. तर आता हे मी कळसाच्या पाया पडून घेते. आता आपण पुढची मांडणी करूया. तर हे गजरे मी आणलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. ते गजरे मी लावून घेतलेत कळसाला पण आणि या देवीच्या मूर्तीला, श्रीयंत्राला सुद्धा मी गजराच लावलेला आहे. शक्यतो वैभवलक्ष्मी मातेला लाल फूल अर्पण केलं जातं, तर माझ्याकडे सध्या ते अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी गजरा आणि हे आपले पांढरे फुलं मी वाहिलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर तुम्ही लाल फूल आवर्जून वाहा, कारण की देवीला खूप प्रिय आहे लाल गुलाबी हे फूल. तर अशी ही आजची पूजा आहे. आता मी नैवेद्य मांडून घेते, आईला नैवेद्य दाखवणार आहे आणि समया लावणार आहे. अशी साधी आणि सोपी वैभवलक्ष्मीची ही पूजा मांडणी असते आणि उपवास असते. तर तुम्ही ही नक्की करा याचे. आणि मी हा हे माझी ना तिसरी वेळ आहे वैभवलक्ष्मीचे व्रत करण्याची. याच्या आधी मी दोन वेळेस केलेले आहेत.
तर त्याचे पण मी अनुभव तुम्हाला शेअर करेन. तर मी आता नाही ते देवी आईसाठी ना नैवेद्य म्हणून एक केळ केळे केळी ठेवत आहे इकडे, आणि इकडे ठेवत आहे गूळ, खोबरं, शेंगदाणे आणि हे गूळ, शेंगदाणे आणि लाह्या हे मी ठेवून घेत आहे इकडे. तर याला पाणी फिरवून आपण नैवेद्य दाखवून घेऊया. तर पूजा अशी मांडलेली आहे, समई दोन्हीही मी लावून घेतलेले आहेत, नैवेद्य दाखवलेला आहे. आता आपण याच्यावर पाणी फिरवून घेऊया नैवेद्यावरून. तर माझी ही पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि वैभव लक्ष्मी व्रत हे फारच सोपे साधे असे व्रत आहे, तुम्ही हे घरी करू शकता. तर पूजा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी आता रांगोळी काढून घेते. खाली आधी मी स्वास्तिक मा अशी पूजा मी मांडलेली आहे, कशी वाटली कमेंट करून सांगा. असे हळदी कुंकवाचे पावले उमटवून घेतलेले आहेत, जे हातानेच रांगोळी काढलेली आहे मी. आणि आता मी पूजा सगळी मांडून झालेली आहे माझी. तर वैभवलक्ष्मीची कथा मी आता वाचन करणार आहे. तर कथा वाचन झाले की मग पूजे पूजा संपूर्ण होईल माझी. ती कसा वाटला ती पूजा माझी कशी वाटली, काही राहिलंय का याच्यामध्ये, काही चुकलंय का माझं ते पण सांगा, कशा पद्धतीने मी मांडलेली आहे ते पण सांगा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत चला माझी. तर आता इथं पूजा संपन्न झालेली आहे, कथा वाचन करून आरती म्हटलेली आहे मी. आणि कशी वाटली पूजा कमेंट करून सांगा. तर.